नानांनी सकाळीच शेत गाठलं होतं. अर्धा एकरात भाजीपाला पिकांची लागवड केलेली होती. त्याला पाण्याची गरज होती. यंदा पाऊसमान कमी असल्यानं पाण्यासाठी नानांची धावपळ सुरूच होती. श्याम नानांसाठी न्याहारी घेऊन आला होता. नाना लिंबाच्या झाडाशेजारी बसून होते. श्यामनं न्याहारीचं गाठोडं नानांच्या हातात दिलं आणि सहज विचारलं, झालं की नाही पाणी देऊन? थोडं थोडं सुरूच ठेवा लागतंय बाबा, नाहीतर भाजीपाला सुकून जातोय. भाजीपाल्याचं अवघड असतं, पाणी कमी पडलं की फटकाच बसतो, ऊन तापलं की जमीन काही पाणी प्यायचं सोडत नाही. नानांनी श्यामच्या वाक्यावर आपली व्यथा बोलून दाखवली. त्यावर श्याम म्हणाला, ते पण खरंय म्हणा, पण नाना जमिनी विना शेती करता आली तर? मंडळी, श्यामच्या या वाक्यावर जसे तुम्ही अवाक झालाय ना, तसेच नाना सुद्धा अवाक झाले होते. पण नंतर श्यामने नानांनी जी माहिती सांगितली त्यातून त्यांना नव्या तंत्रज्ञानाची ओळख झाली. तुम्हालाही ते समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सामान्य शेतकऱ्यांच्या माहितीत भर टाकण्यासाठी आणि कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या विषयांवर सर्वांना जागरूक करण्यासाठी Agricola सातत्यानं मेहनत घेत आहेत. तसेच असे व्हिडिओ बनवताना प्रचंड रिसर्च करावा लागतो. आपण शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्ही करत असलेल्या कामाची पोचपावती मिळते. तसेच असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवायला हुरूप सुद्धा मिळतो. त्यामुळे लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा. परत एकदा नाना आणि श्यामच्या संभाषणाकडे वळूयात. श्यामच्या त्या विचित्र वाटणाऱ्या वाक्यावर नाना लागलीच म्हणाले, खुळा की काय रे तू, माती नसेल तर पीक काय डोंबल्यावर उगणार आहे का? नानांनी एका वाक्यात श्यामला फटकारलं होतं. पण श्याम लगेच म्हणाला, नाना त्याचं काय आहे ना, हायड्रोपोनिक्स शेती असा एक प्रकार आहे ज्यात माती विना शेती करता येते. पण नानांना ते काही पटत नव्हतं. अरे ऐकून घेतो म्हणून काही पण सांगतो का? नाना एकदमच भडकले होते. श्याम त्यावर नानांना शांतपणे म्हणाला, तुम्हाला चेष्टाच वाटेल पण अशी शेती अस्तित्वात आहे. त्याला हायड्रोपोनिक्स शेती म्हणतात, ज्यात नियंत्रित पद्धतीनं शेती केली जाते. श्याम गांभीर्याने बोलतोय ते हेरून मवाळ स्वरात नाना म्हणाले, ते कसं? नाना कसं आहे ना, हायड्रोपोनिक्स हे नवीन तंत्रज्ञान आहे. त्यामध्ये पिकाला लागणारे पोषक घटक दिले जातात. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत जाते. त्यात औद्योगिकरणामुळे जमिनीचा वापर शेतीऐवजी अन्य कामांसाठी करण्यात येऊ लागलाय. त्यामुळे होतंय काय तर शेतीसाठी जमीन कमी होऊ लागली. बरं, त्यात भरमसाठ पाणी आणि खत वापरून जमिनीची सुपीकता कमी होते. त्यात अजून भर पडली ती हवामान बदलाची. म्हणूनच मग हायड्रोपोनिक्स शेतीचा पर्याय चांगला परवडणार आहे असं मानलं जाऊ लागलंय. नानांनी मध्येच विचारलं, पण ही शेती कशी केली जाते? त्यावर श्याम म्हणाला, नाना या शेतीसाठी नियंत्रित वातावरण निर्मिती केली जाते. त्यात मातीऐवजी नारळाच्या कोकोपीटचा किंवा वाळूचा वापर केला जातो. पिकाला लागणारे पोषक घटक नियंत्रित वातावरणातून मिळतीलच याची काळजी घेतली जाते, जसं की पाणी, प्रकाश, तापमान, आर्द्रता आणि पोषण तत्व. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, पण त्यासाठी खर्चही भरमसाठ येत असेल. खर्च येतो त्यामुळेच तर शहरी भागात या शेतीचा बोलबाला आहे ना, कारण या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर वापर करावा लागतो. अजून तरी त्याची बाजारपेठ तयार झालेली नाही, पण हळूहळू ती सुद्धा तयार होईल असं अभ्यासकांना वाटतं. श्यामनं एका दमात सांगून टाकलं. त्यावर नानांनी विचारलं, बरं ते तंत्र फक्त भाजीपाला पिकांसाठीच आहे का? नाही, चारा पिकही यात घेता येतात.
गहू, बार्ली, मका या पिकांचीही त्यात लागवड करता येते. अलीकडेच स्वीडनच्या लिंकोपिंग कृषी विद्यापीठानं हायड्रोपोनिक शेतीत घेतल्या जाणाऱ्या बार्ली पिकावर महत्वाचं संशोधन केलं. त्यामुळे तर आणखी नवीन प्रयोग भविष्यात यावर घडू शकतात असं शास्त्रज्ञांचं मत आहे. त्यावर नाना म्हणाले, पण शेती कशी केली जाते नेमकी, म्हणजे तंत्र काय आहे? हायड्रोपोनिक शेती पाईपचा वापर करून केली जाते. पाईपच्या वरच्या बाजूने छिद्र केली जातात आणि त्याच छिद्रांमध्ये पीक लावलं जातं. पाईपमध्ये पाणी असतं आणि पिकाची मुळं त्या पाण्यात बुडवलेली असतात. या पाण्यात पिकाला लागणारी सगळी पोषक घटकं विरघळतात, त्यावर त्या झाडांची वाढ होते. त्यामुळे कमी जागेत आणि फक्त दहा टक्के पाण्याचा वापर करून शेती करता येते. श्यामचं सगळं बोलणं ऐकून नाना म्हणाले, ऐकायला भारी वाटतंय, पण उत्पन्न मिळतं का चांगलं? त्यावर श्याम बोलला, अहो नाना, उत्पन्नही चांगलं मिळतं, पण त्यासाठी या तंत्राचं बेसिक तरी समजायला पाहिजे, नाहीतर प्रकरण अंगलट येऊ शकतं. तुम्हाला हायड्रोपोनिक्स शेतीबद्दल माहिती असावं म्हणून सांगितलं. श्यामचं ऐकून नाना म्हणाले, बरं झालं सांगितलंच, तेवढी माहितीत भर पडली. चला आता न्याहारी उरकून घ्यायला पाहिजे, लई काम आहे आज. नानांनी बैठक मोडत विहिरीच्या दिशेनं पावलं टाकली. मंडळी, नानांप्रमाणे तुमच्याही माहितीत या व्हिडिओमुळे भर पडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच आमच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला जे काही वाटतं त्याबद्दल बिनधास्त कमेंटमध्ये व्यक्त व्हा. चॅनलवर व्हिडिओ तुम्ही पाहताच, परंतु बऱ्याच वेळा सबस्क्राईब करायला विसरता, त्यामुळे आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही व्हिडिओ मिस होता कामा नये. बाकी खास तुमच्यासाठी ॲग्रिकोलाचे हे सर्व व्हिडिओज आता तुम्हाला व्हॉट्सअपवर देखील मिळू शकतात. त्यासाठी ॲग्रिकोलाचा व्हॉट्सॲप चॅनल नक्की जॉईन करा, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.